बघा काय खेळ चाललाय रात्रीचा. बॉटल भेटली Leo ला. दे इकडे चल लोटू, कागद काढून दे इकडं चल. गेली आता गाडी खाली. टणंग टणंग. बस तसंच मी नाही देणार काढून, जवळच आहे. यो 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 बघा डिटेक्टिव्ह Leo नाही काढतोय तुला. इकडून काढ, इकडून इकडून काढ, जवळच आहे. गुच्छील गाडी खाली. हा बघा स्टंट Leo the German शेफर्डचा. ओ अरे वा, गुड बॉय. आहा आहा, धरला धरला. दे इकडे चल, ते कागद काढून दे इकडं. धळला धळला धरला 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 धरला. निघाला ना कागद, दाखव. Good boy. बसून तोडायची आता. धरला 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 धरला. खायचं नाही, दे इकडे चल, खायचं नाही. आता बघा किती राग येतो याला. बॉटल दे म्हटलं, दे इकडे चल, दे इकडं बॉटल, दे इकडं, दे इकडे चल. पळाला पळाला चोर पळाला, चोर पळाला. धरला धरला धरला. ती रिंग दे इकडं चल. रिंग काढली का? हा ती रिंग दे इकडं चल. कसं पकडलंय बरोबर पायांमध्ये. ते इकडे चल ती रिंग.
दे इकडे चल बॉटल, बॉटल दे आता. सगळं घ्यायला लागली म्हणशील. दे बॉटल. धरला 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 धरला. Leo झोप नाही येत तुला? लोटू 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 लोटू. कशी केली बॉटल? पळून गेला. काय स्पीड आहे रे तुला पळायला. बुबूचा आवाज येतोय Leo ला. कोणतं तोंड आहे बघू. इकडे चल, प्लास्टिक खायचं नसतं. भरपूर चेपावली आता. दे इकडे चल. बसवतो लय भारी. खायचं नाही. कुठली हो? दे इकडे चल बॉटल. तर बघा अशी मस्ती चालली Leo ची रात्रीची. झोप नाही येत याला, नाही का? झोप नाही येत असलं काही पण सुचतं याला खेळायला. खेळण्या आहेत त्या नाही खेळायच्या. बॉटल आवडते खेळायला ना, खायची नाही. दे इकडचं बदल. चला तर मग बाय, गुड नाईट. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. मी घेते आता Leo कडून बॉटल. बाय.